तर एव आणि लोकं लक्षात ठेवतात काम केलेलं, लोकांच्या लक्षात असतं चांगलं वाईट सगळं. चोपन्न हजार लोकांचा डेटा होता की ज्यांचं मी वैयक्तिक काम माझ्या ऑफिसमधनं झालं आहे. मी महानगरपालिका आणि नागरिकांमधला दुवा आहे आणि त्या दुव्याचं काम मी योग्य रीतीने केलं पाहिजे. आणि त्यामुळं स्लम रिहॅबिलिटेशन, जुन्या वाड्यांचा आणि भाडेकरूंचा प्रश्न.
नमस्कार, मी मोना एनपुरे आणि आपण पाहताय Civic Mirror. आपण आत्ता प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आहोत आणि या प्रभागातले भाजपचे जे उमेदवार आहेत गणेश बिडकर ते आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर अगदी एक दिवस बाकी आहे निवडणुकी जे आहेत त्यांना मतदान करण्यासाठी आणि आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
अगदी एक दिवस आता खरं तर राहिलेला आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, गेली आठ महिने भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावर आहे आणि जवळपास साठ हजाराहून अधिक लोकांशी आमचा वैयक्तिक संपर्क या गेल्या सात आठ महिन्यात झाला आहे. मी तीनशेहून अधिक घरात जेवण केलं आहे आणि सहाशे सातशेहून अधिक घरात माझं चहापान झालं आहे. माझी मिसेस जवळपास दोन हजार घरात जाऊन आली आहे आणि कालच आम्ही आमचा डेटा माझा वॉट ॲपमध्ये चेक केलं, माझ्या फोनमध्ये, आयफोनमध्ये, तर वीस लाखाहून अधिक पावलंच माझी चालून झाली आहेत गेल्या सहा महिन्यात.
बापरे.
ॲव्हरेजली दहा हजार सातशे पावलं मी रोज चालतो आहे. त्यामुळे एक मोठा व्यापक जनसंपर्क हा आमच्या भागात झाला. त्याचा प्रत्यय काल आपण आमच्या पदयात्रेतनं घेतला असेल की जवळ जणू काही सगळा मतदारच रस्त्यावर आला होता आणि त्यामुळे एक चांगलं वातावरण, मॅन टू मॅन मार्किंग, वैयक्तिक संपर्क, गेले अनेक वर्ष सातत्यानं करत असलेलं काम, यातनं हा मोठा परिणाम ह्या निवडणुकीत आम्हाला सकारात्मक दिसतोय.
या भागात आधी सुद्धा बरीच कामं केलेली आहेत, तर त्या कामांबद्दल काही सांगता येईल का?
आज जर का तुम्ही माझ्या ऑफिसला आलात तर एक वन क्लिक आम्ही एक दोन महिन्यांपूर्वी बघितला होता, खरं तर आज बघायला हवा होता हा डाटा. चोपन्न हजार लोकांचा डेटा होता की ज्यांचं मी वैयक्तिक काम माझ्या ऑफिसमधनं झालं आहे. सत्तावीस हजार आठशे लोकांना तर आम्ही सरकारी योजनांचा लाभ दिला आहे. मग आधार कार्ड रिन्यू करणं, नवीन करणे असेल, मतदार यादीत नाव घालणं असेल, डोमिसाईल सर्टिफिकेटपासून अनेक सगळी सर्टिफिकेट असतील, शहरी गरीब योजना असेल आणि अशा अनेक योजनांचा लाभ आम्ही हा त्या त्या महिलांना, त्या त्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मिळवून दिला आहे. त्याचा वैयक्तिक डेटा आमच्याकडे आहे. त्यामुळे एक मोठं काम, सातत्यपूर्ण काम आम्ही या ठिकाणी केलं आहे.
आपण जेव्हा प्रभागामध्ये फिरत होतो तेव्हा काहींनी आपल्याला बेरोजगारी असेल किंवा पाण्याच्या काही भागांमध्ये समस्या आहेत असं सांगितलेलं आहे, तर त्याच्यावर आपण काय काम करू शकतो आगामी काळात?
त्यात निश्चितपणे हा भाग आमचा दोन्ही बाजूनी पाण्याच्या टाक्यांचा शेवटचा भाग आहे. जे पर्वतीची जलकेंद्रावरनं जे पाणी येतं त्याचा हा टेल एंड आहे, शेवटचा भाग आहे. आणि लष्कर जलकेंद्रावरनं पाणी येतं त्याचा हा शेवटचा भाग आहे. तर त्यामुळं आमच्याकडं पाण्याचं दुर्भिक्ष कायम असतं, कारण टाकीची हाईट सगळ्यात पहिले जाते तर पाणी इथलं जातं. म्हणजे चावी सोडत पर्वतीवरनं माणूस येतो, तो शेवटी इथं थांबतो आणि पहिली चावी इथनं बंद, शेवटी उघडतो आणि पहिली चावी इथनं बंद करून परत उलटा जातो.
हम्म.
तर तो आमच्याकडं आहे. पण आता नवीन जे आमच्याकडं मेन रायझिंग आपण टाकतोय ट्वेंटी फोर बाय सेवनमधली, ती चार्ज होईल. ती चार्ज व्हायला आम्हाला थोड्या अडचणी आहेत टेक्निकली, म्हणजे पी डब्ल्यू डीला काही पैसे भरा, इरिगेशनला आम्हाला काही पैसे भरायचे आहेत आणि त्यांची एन ओ सी मिळाली तर चोवीस इंची मेन रायझिंग हा आमच्या भागाला चालू होईल. आणि मला असं वाटतं मग पुढच्या पन्नास वर्षाचा या भागातला पाण्याचा प्रश्न संपणार
अ, आपण जेव्हा प्रभागात फिरत होतो तेव्हा मला बरेच जण म्हणाले की आत्ता पण एक फोन केला तरी ते फोन उचलतात, बोलतात. आम्ही एक लाईव्ह डेमो सुद्धा घेतला होता. आत्ता सुद्धा तुम्ही दाखवलात की बरेच मेसेजेस आले होते. म्हणजे प्रचाराचा आज तर शेवटचा दिवस आहे, तरी सुद्धा तुम्ही या लोकांना मेसेजेसला रिप्लाय करताय किंवा त्यांच्याशी अ, संपर्क अजूनही अ, तुमचा सुरू आहे. कसं मॅनेज करताय म्हणजे हे सगळं?
आहे. आता असं आहे की पंधरा वर्ष वडील आणि पंचवीस वर्ष मी, चाळीस वर्षाहून अधिक काळ, पन्नास वर्ष आम्ही या भागात, मी लहान होतो वडिलांनंतर माझे वडील थोडे लवकर गेले आणि तो दहा वर्षाचा काळ वगळता इथं लोकप्रतिनिधी म्हणून आम्हीच काम करतोय, मी असेल माझे वडील असतील. त्यामुळे खूप वैयक्तिक संपर्क घराचा आहे. म्हणजे तीन पिढ्या जवळ असणारे, सोबत असणारे दोन हजाराहून अधिक घरं ह्या भागात माझ्यासोबत आहेत. आणि त्यामुळे एक मॅसेज केला, माझी पद्धत अशी आहे की फोन करण्यापेक्षा तुम्ही मला एक टेक्स्ट मेसेज करा आणि तो टेक्स्ट मेसेज लोकांना आता कळलं आहे की बिडकरांना एक टेक्स्ट मेसेज करायचा, फोन करायचा, उचलला तर, किंवा आता ज्यांना माहीत आहे ते सरळ मला टेक्स्ट मेसेज करतात फॉर्मेटमध्ये नाव, ॲड्रेस, प्रॉब्लेम आणि फोन नंबर. तर पंधराव्या मिनिटाला माझा माणूस तिथं फोन करतो आणि एक सिस्टम बसली आहे. एक टीम बिडकर नावाचा आमचा पॅटर्न आहे बिडकरांचा, आणि ती एक पंधरा सोळा जणांची टीम आहे, ती ते काम अंगावर घेते आणि संपवते. म्हणजे आज मी दोन ठिकाणी चेंबर साफ करून आलो आहे सकाळी, आणि ते मी असं समजतो की मी महानगरपालिका आणि नागरिकांमधला दुवा आहे आणि त्या दुव्याचं काम मी योग्य रीतीने केलं पाहिजे.
नक्कीच. आता आपण जर पाहिलं तर एक दिवस आहे, त्यानंतर मतदान होणार आहे. अ, मतदार नेमकं म्हणजे गणेश बिडकर यांनाच मतदान का करतील, काय विश्वास वाटतो?
गणेश बिडकर आणि भारतीय जनता पार्टी असं एक खूप स्ट्रॉंग कॉम्बिनेशन इथं आहे. मी माझ्या पक्षाची निष्ठा, माझ्या पक्षावरचं माझं प्रेम आणि लोकांना लोकांना जे आम्ही काम केलं, लोकांचं संपर्क ठेवला लोकांशी, त्याचं फळ म्हणून या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे मतदान. तुम्ही बघा, तुम्ही रस्त्यावर बघा, काल तुम्ही जर का आमची पदयात्रा बघितली असेल, तर एक मला नाही वाटत की दुसरा कोणी उमेदवार अशा प्रकारची लोकं लोकांचं समर्थन त्याला मिळू शकतं. रस्त्यावर सहा तास लोकं चालत होती आणि सगळे नाचत होते, म्हणजे ती प्रचार यात्रा होती का विजय यात्रा होती असा सं संभ्रम पडावा. पण म्हणजे सातत्यपूर्ण जर का तुम्ही काम करत असाल, कोविडमध्ये लोकं म्हणतात तीनच गोष्टी उघड्या होत्या, एक हॉस्पिटल, दुसरं पोलीस स्टेशन आणि तिसरं बिडकरांचं ऑफिस. तर एव आणि लोकं लक्षात ठेवतात काम केलेलं, लोकांच्या लक्षात असतं चांगलं वाईट सगळं. आणि त्याचमुळं तुम्ही बघताल प्रचंड मोठ्या फरकाने आमचे चारही उमेदवार या प्रभागात निवडून येतील.
अ, खरं तर याआधी बरीच कामं केलेली आहेत, मात्र निवडून आल्यानंतर अ, संधी दिली मतदारांनी तर काय वाटतं कुठली तीन महत्त्वाची कामं असतील जी सर्वात पहिले सुरू करायला आवडतील?
माझा भाग हा अत्यंत दाट लोकवस्तीचा आहे. माझा भाग हा वाड्या वस्त्यांचा आहे. अनेक मोठ्या वस्त्या आहेत, वस्त्या म्हणजे मोठ्या स्लम्स आहेत, तिथं काही जागा सरकारी आहेत, काही जागा मालकीच्या आहेत, तिथली टेनामेंट्स ह्या जास्त आहेत. तर मग त्याचं गणित आम्हाला बसवावं लागेल आणि त्यामुळं स्लम रिहॅबिलिटेशन, जुन्या वाड्यांचा आणि भाडेकरूंचा प्रश्न, शनिवारवाड्याला लागून असलेला जो एक अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे तो, हे मला सोडवायचेच आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त कमला नेहरू हॉस्पिटलसारखं एक मोठं मल हॉस्पिटल हे सुपर स्पेशालिटीकडे नेण्यासाठी जे काही करावं लागेल ते करणार आहे. शाहू उद्यान असेल, शिवाजी स्टेडियम असेल, हे दोन जागा मोठे स्पोर्ट कॉम्प्लेक्स जर का मला करता आले आणि त्यात यश आलं तर मला असं वाटतं ह्या लोकांनी जे सातत्यपूर्ण मला मतदान केलं आहे त्याचं उतराई होण्याचं काम या भागात बालेवाडीच्या धर्तीवर एक मोठं स्टे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स करावं असे माझ्या विचारात आहे आणि त्यात निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे.
पंधरा तारखेसाठी मतदारांना काय आवाहन कराल आणि एक काही संदेश द्यायचा असेल तर तो काय असेल?
भारतीय जनता पार्टीला मतदान करा. या शहराचं हित हे भारतीय जनता पार्टीच करू शकते. भारतीय जनता पार्टीच्या नेत नेतृत्वात आदरणीय मुरली अण्णा असेल, चंद्रकांतदादा असतील, देवेंद्रजींचं विजन ह्या शहराबद्दल काय आहे आपण ब पाहिलं तर एक मोठा वर्ग हा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र कसा बदलतोय, पुणे कसं बदलतंय हे बघतोय आणि त्यामुळं विकासाला मत द्या. भारतीय जनता पार्टीच ह्या शहराचा विकास करू शकते आणि त्यामुळं या शहराच्या विकासाला आपण मत द्या, भारतीय जनता पार्टीला मत द्या असं आवाहन मी आपल्या माध्यमातून.
सोळा तारखेला आपल्याला काय चित्र पाहायला मिळेल तुमच्या प्रभागात, पुणे शहरात?
शहरात भारतीय जनता पार्टीचे एकशे वीस प्लस नगरसेवक असतील, यात कोणाच्याही मनात आता शंका राहील, विरोधकांच्याही नाही राहिली. आणि माझ्या प्रभागात तर काही कारणच नाही, चारीच्या चारी उमेदवार हे चांगल्या मतांच्या फरकाने निवडून येतील.
नक्कीच, धन्यवाद. तर अ, सो सोळा तारखेला आपल्याला पुणे शहरातून एकशे वीसहून अधिक अ, जे उमेदवार आहेत ते निवडून येईल आलेले चित्र पाहायला मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.